उन्हाळा चालू झाला आणि उन्हाळा म्हटलं की सगळ्यांची पावलं जी आहेत ती आपसुकच आपापल्या गावांकडे वळताना पाहायला मिळतात. पुण्यामध्ये अनेक स्थलांतरित लोक आहेत, चाकरमाने आहेत जे नोकरीसाठी इथे आलेले आहेत. असे सगळेच लोक उन्हाळ्यामध्ये चार आठ दिवसांच्या सुट्ट्या काढून का होईना पण गावाला जातात. तर त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या परीक्षा संपलेल्या असतात, त्यामुळे मामाच्या गावाला जायची सुद्धा घाई असते. तसंच उन्हाळा म्हटलं की लग्नाचा सीझन असतो, त्यामुळे अ, बरेचसे शहरातले लोक जे आहेत ते गावाकडे त्यांची पावलं वळताना आपल्याला पाहायला मिळतात. त्याचमुळे सध्या पुण्यातले रेल्वे स्टेशन, बस स्थानक जे आहे त्याच्यावर सध्या प्रवाशांची खूप मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळते. हे सर्व प्रवासी जे आहेत ते आपापल्या गावाला काही कामानिमित्त किंवा सुट्ट्यांसाठी जाताना पाहायला मिळतात. सध्या एस टी आणि रेल्वे यामध्ये गर्दी आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. एस टीनी ज्या काही नवीन योजना आणलेल्या आहेत त्यामुळे सध्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रवाशांची पसंती ही एस टी बसेसला मिळताना पाहायला मिळते. म्हणजे तुम्ही आत्ताही या ठिकाणी पाहिलात तर खूप मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. सर्वच वयोगटातील लोक आहेत यामध्ये. अ, विद्यार्थ्यांची गर्दी थोडी जास्त आहे कारण सुट्ट्या लागलेल्या आहेत, त्यामुळे हे विद्यार्थी आपापल्या गावाला जाताना पाहायला मिळतात. काही प्रवाशांशी सुद्धा बातचीत करणार आहोत. तू कुठे चाललायस आता
मी नाशिकला चाललो आहे.
आणि का चाललायस नाशिकला?
लग्न आहे एक.
उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्यात वगैरे फिरायला चाललायस?
फिरायला नाही, लग्नाला चाललो आहे आणि सुट्ट्या लागल्यात.
अ, नक्कीच माझ्याबरोबर आणखीन काही प्रवासी आहेत, आपण त्यांच्याशी सुद्धा बातचीत करणार आहोत. अ, दादा कुठे चाललाय तुम्ही?
आम्ही ट्रेनिंगला चाललो नाशिक.
अ, काय कारण म्हणजे आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या वगैरे लागल्यात, काय कारण?
नाही नाही, आर्मी ट्रेनिंग आहे, ट्रेनिंग.
अ, तर नक्कीच आपण पाहतोय वेगवेगळे कारणांनी हे प्रवासी जे आहेत ते आपल्याला त्यांच्या गावाला किंवा वेगवेगळ्या ग्रामीण भागामध्ये जात असल्याचे पाहायला मिळत आहे. खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रवाशांची गर्दी आहे. सध्या एस टीने ज्येष्ठ नागरिकांसाठी सवलती दिलेल्या आहेत, महिलांसाठी पन्नास टक्के सवलत दिलेली आहे, त्यामुळे एस टी बसेसला सर्वात जास्त मागणी असल्याचं पाहायला मिळतंय. मात्र दुसरीकडे एस टी आणि रेल्वेमध्ये गर्दी मोठ्या प्रमाणात असल्यामुळे काही खाजगी ट्रॅव्हल्स जे आहेत ते सुद्धा जास्त भाडं आकारताना दिसत आहेत आणि जास्त भाडं आकारून ह्या प्रवाशांना त्या ठिकाणी पोहोचवण्यासाठी हे सगळे खाजगी ट्रॅव्हल्सवाले सध्या पुढे आलेले आहेत. मात्र तरीसुद्धा आपल्या खाजगी गाड्यांशिवाय सरकारी वाहनांना म्हणजेच पब्लिक ट्रान्सपोर्टला सध्या पुण्यामधून तरी खूप चांगला प्रतिसाद असल्याचं पाहायला मिळतंय. कॅमेरा पर्सन शिवाजी साळुंखेसह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.
जय भोलेनाथ, जय जय भोलेनाथ. गुरुकृपा ट्रॅव्हल्सची सुनियोजित टूर, उत्तराखंड चारधाम दर्शन यात्रा, पुणे ते दिल्ली, दिल्ली ते चारधाम आणि दिल्ली ते पुणे.
प्रवास भाडे प्रत्येकी फक्त अडतीस हजार पाचशे रुपये. कपलसाठी स्वतंत्र रूम हवी असल्यास प्रत्येकी पंचेचाळीस हजार रुपये. पहिला ग्रुप दहा मे दोन हजार चोवीस, दुसरा ग्रुप चोवीस मे दोन हजार चोवीस आणि तिसरा ग्रुप दिनांक सहा जून दोन हजार चोवीस. पंधरा हजार ॲडव्हान्स भरून आजच आपलं सीट बुक करा. अधिक माहितीसाठी संपर्क साधा गुरुकृपा ट्रॅव्हल्स, गजानन महाराज खेडेकर, नऊ चार दोन दोन शून्य दोन पाच शून्य दोन चार, नऊ नऊ दोन तीन सात एक सहा दोन सहा दोन, नऊ चार दोन तीन पाच दोन पाच चार दोन सात आणि शुभम गजानन खेडेकर आठ नऊ नऊ सहा सहा दोन शून्य शून्य चार. त्वरा करा, आजच आपलं सीट बुक करा. जय भोलेनाथ, जय जय भोलेनाथ.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.